पद्धतीची कामगिरी केलेली, खरोखरच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. त्या कौतुकाला आपल्याला थोडाफार उशीर झाला, पण त्यांचे ॲडमिशन वगैरे कुठे घ्यायची होती ते ठरलेलं नसल्यामुळं आपण त्यांना उशीर केला ते कार्यक्रम घेण्यासाठी. अत्यंत गुणी अशा पद्धतीचे विद्यार्थी, अभ्यासू विद्यार्थी. आता हे पाचीच्या पाची विद्यार्थ्यांनी जर बघितलं तर आपण त्यांच्या 10वीच्या मार्कात आणि 12वीच्या मार्कात आपलं सातत्य टिकवून ठेवलं आहे. आपल्या केममध्ये सवय की 10वीला एवढी एवढी मार्क पडली, ती पोरगा पुढं भविष्यात टिकतोय का नाही ते बघायचं आहे. आता ही पोरं वेगवेगळ्या शाळेत आहेत. मला वाटतं हा मुलगा आपला श्री उत्तरेश्वर हायस्कूलचा विद्यार्थी, हा मुलगा आपला शारदाताई गोविंदराव पवार विद्यालयाचा पारखे साहेबा शाळेचा विद्यार्थी, ही विद्यार्थिनी राजाभाऊ तळेकर विद्यालयाची, दुसरी विद्यार्थिनी परत राजाभाऊ तळेकर विद्यालयाची, त्याचबरोबर ते नूतन माध्यमिक विद्यालय, त्या आपल्या गावातल्या तिन्ही शाळेतून ते चारही शाळेतून आलेले विद्यार्थी आणि खास माध्यमातून अभ्यास करून सुद्धा आपल्या गावाची शोभा वाढवलेली. नुसतं आपल्या गावाची शोभा वाढवली नाही, त्या पोरांनी आपल्या त्यांच्या वडिलांचं पण त्या ठिकाणी छाती फुगवण्यासारखं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या क्लासची तर साहजिकच आपल्याला गर्वाने अभिमानाने सांगतो की पाचशे विद्यार्थी माझे हक्काने सांगतो. त्याचबरोबर त्यांच्या शाळेची पण आणि आपल्या गावाची पण इज्जत एक प्रकारची चांगली वाढवलेली. आणि नीटसारख्या, त्यानंतर MHT CET सारख्या परीक्षेमध्ये उत्तुंग अशा पद्धतीचे यश मिळवलेले आहे. ते कसं असतं काय असतं ते तुम्ही 12वीत गेल्यानंतर ह्यांची मार्क किती, तेवढी मार्क पाडणं काय करावं लागतं, तेवढी मार्क पाडण्यासाठी ते तुम्हाला भविष्यात कळेल. किंवा आता जरी तुमच्या पाहुणे रावळे सगळे सोयरे कोण असतील तर ते जर का समजा मराठी माध्यमातून सुद्धा असून एवढे मार्क जर त्यांनी पाडलेले असतील तर त्यांचं ते बघा त्यांना मार्क किती पडले. आणि इंग्लिश तुमच्या सेमी इंग्लिशमधून असणारी पोरं असतील त्यांना पण मार्क किती पडले ते आपल्याला इथं माध्यमाविषयी कुठल्या बोलायचं नाही. फक्त ह्या सगळ्याच्या सगळ्या पाचच्या पाचही पोरांकडे एक गुण मात्र सगळ्यात चांगला होता, हार्डवर्क चांगलं होतं. आणि मला वाटतं आम्ही त्याच्यात फुलाची फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमचा पण त्याच्यामध्ये थोडासा ते जरी नाही म्हणले तरी मला माहिती आहे आमचा वाटा त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यात खास करून माझा वाटा कोणताही नाही, माझा फक्त पोरांना अभ्यास करा ह्याच्याशिवाय माझा वाटा कोणत्याही प्रकारचा नाही. त्यात मोठा वाटा होता तो आतापर्यंत ढगे सरांचा एक नंबरचा वाटा. कारण पुढं जाऊन 11वी 12वी सायन्सला जर गेलो तर आपल्याला इंग्लिशमधून त्या ठिकाणी मॅथ्स आहे, ही पोरं शिकली मॅथ्स कशामधून शिकली, तुमच्या मराठी माध्यमातून शिकली. जर का समजा क्लास नसता तर त्यांना इंग्लिश माध्यमातून त्यांना समजून घ्यायला त्यांचा साधारणपणे 5-6 महिन्याचा कालावधी गेला असता. तिथनं पुढं त्यांनी त्या पोरांच्या रेसमध्ये राहणं, त्या पोरांना रेसमध्ये मागं टाकणं, ह्या गोष्टी झाल्या नसत्या. त्याचबरोबर आपली बी ग्रुपला पण जी काय मुलं गेलेली आहेत, आता नीट परीक्षेत ह्या दोघांनी चांगले मार्क कमवलेले आहेत, त्यांना सुद्धा वैकर मॅडमचं चांगल्या पद्धतीचं उत्कृष्ट अशा पद्धतीचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आता आपल्या वैकर मॅडम त्या ठिकाणी सर्व्हिसला लागल्या, त्यांच्या जागेवर आपल्या पळसकर मॅडम आले आहेत. पवार सर तुम्हाला काय सांगायची गरज नाही. पुढच्या वर्षी तुमच्या पवार सरांचा, तुमच्या ढगे सरांचा सत्कार तुमच्या मार्फत त्यांचा सत्कार व्हावा एवढी अपेक्षा आता व्यक्त करतो. आणि आपल्या इथे काय विद्यार्थी त्यांचा तुम्हाला थोडाफार परिचय करून देतो. आपला श्री उत्तरेश्वर हायस्कूलचा विद्यार्थी लोंढे, ह्याला जवळजवळ 532 मार्क नीटच्या परीक्षेला मिळाले, उत्कृष्ट असे मार्क मिळाले, त्याबद्दल आपल्या क्लासच्या वतीने सुरुवातीला त्याचं हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर शिवकुमार माने हा शारदाई गोविंदराव पवार विद्यालयाचा विद्यार्थी, त्याने पण आपल्या नीटच्या परीक्षेमध्ये 720 पैकी 500 गुण मिळवून आपल्या त्याच्या शाळेची, आपल्या क्लासची व आपल्या गावाची इज्जत वाढवली, त्याबद्दल त्याचं पण हार्दिक अभिनंदन. त्यानंतर राजाभाऊ तळेकर विद्यालयाची विद्यार्थिनी मयुरी तळेकर, राजाभाऊ तळेकर विद्यालयाची विद्यार्थिनी, हिने पण जरा बऱ्यापैकी मार्क पडले आहेत, 99.97 असे काहीतरी मार्क पडलेले तिने पण MHT CET परीक्षेमध्ये, त्याबद्दल तिचं पण हार्दिक अभिनंदन आपल्या क्लासच्या वतीने. त्यानंतर राजाभाऊ तळेकर विद्यालयाची दुसरी विद्यार्थिनी नंदिनी मनोज कुमार तळेकर, मुख्याध्यापकांची मुलगी. ते गावाचा गैरसमज होता की बाबा त्या शाळेला गेल्यानंतर कुठं क्लासवाल्याची मुलगी, कुठं मुख्याध्यापकाची मुलगी, ह्यांनाच मार्क पडते ती, ते त्यांनी आता त्यांच्या ह्या परीक्षेमार्फत सिद्ध करून दिले की बाबा 10वीचे मार्क नाहीत, आम्हाला 12वीला पडलेत, आम्हाला नीटला पण पडलेत, आम्हाला MHT CETला पण मार्क पडलेत, हे त्यांनी दाखवून दिले. आणि आपल्या शाळेने काय दाखवलं त्याच्याविषयी चर्चा करायला पण नंतर करू आपण त्याच्याविषयी चर्चा. त्याचबरोबर आमच्या नूतन विद्यालयाची विद्यार्थिनी आपल्याला दहावीमध्ये त्यांच्या बॅचमध्ये दहावीमध्ये आतापर्यंत आपल्या क्लासचा प्रथम क्रमांक आहे तो 96 मार्काचा प्रथम क्रमांक आहे तो आपल्या प्रिया पवारचा. तिने पण उत्तुंग अशा 98.50 उत्तुंग अशा पद्धतीचे MHT CET परीक्षेमध्ये यश मिळालं, तिचं पण आपल्या क्लासच्या वतीने हार्दिक अभिनंदन. मनोगत आता ह्यांना काय भाषणं करता येत नसते, ते भाषणं कोणाला करायचे, ते ज्याला काहीच करायचं येत नाही त्याला भाषण करायचं, ते म्हणजे तो ज्वलंत उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर एक आहे. आणि आपापल्या शाळेतले जे जे शिक्षक बोलत असतील त्यांच्याविषयी तुम्ही तो गैरसमज करून घ्या की ज्यांना काय करता येत नाही त्याला भाषण करता येतं. आता हे पोरं तुम्हाला भाषणातनं सांगणार नाहीत, पण त्यांनी काय काय केलं, कसं कसं केलं, मोडकं तोडकं कोणा पण त्यांनी जे केलेलं आहे की बाबा ह्यांनी एवढा हार्ड वर्क केल्याशिवाय ह्या गोष्टी होत नसते. त्या रात्री 2-2 वाजेपर्यंत अभ्यास केलेला आहे, 10-10 तास सलग अभ्यास केलेला आहे आणि आपल्याला ती सवय लागावी ह्या उद्देशाने ह्यांचा पण आपण त्या ठिकाणी तुमच्यासमोर बक्षीस त्यांचा आपण सन्मान करणार आहे. आता हे काय मी घरी पण कार्यक्रम करू शकत होतो, पण तुमच्यासमोर करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला पण त्यातनं काहीतरी प्रेरणा मिळावी, तुम्ही पण त्यांच्यापासून काहीतरी शिकावं किंवा त्यांनी त्यांचे अनुभव सांगतील किंवा इथं काय चुकीचं घडतंय आम्हाला पण सल्ला देतील, सर असं चला तसं चला, आणि आपल्या गावात काय सोय करावी किंवा बाहेर गेल्यानंतर बाहेर क्लास कशा पद्धतीने लावा, क्लासवरती किती डिपेंड राहावं, हार्डवर्क किती करावं, ह्याच्याविषयी थोडंफार ते आपल्याला सांगतील परत. आता सुरुवातीला आपण म्हणजे ढगे सरांनी करावा.
मयुरी तळेकर हिचा सन्मान स्वतः ढगे सरांनीच करावा असं मी ढगे सरांना विनंती करतो. बोलणार 2 मिनिटं. हा सांग सांग काय जरा थोडं थोडक्या भाषेत सांगाल. बोलणार आहे तो बोलतो, पण लोंढे आपले थोडेफार मोडक्या तोडक्याच काय. हा काही ती म्हणाय सवय राहते.
प्रथमतः सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो, वसंत सर आमचे प्रिय. पण जी कन्सेप्ट आपण करतो ना क्लिअर, ती जास्त महत्त्वाची असते. 11वी 12वीला आपल्याला गेल्यावर कळतं की अभ्यास असं नसतं की जे तुम्ही आता पाठ करता किंवा जे आपण रट्टा मारतो म्हणतो ती काय विषय नसते अभ्यासमध्ये. 11वी 12वीला गेल्यावर तुम्हाला कळतं की जी कन्सेप्ट आपण 10 मिनिटात क्लिअर करू शकतो ती कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर आपण पूर्ण आयुष्यात कधी पण त्या गोष्टीचा विसर पडून देऊ शकत नाही. आणि अभ्यास खूप करावा लागतो 11वी 12वीमध्ये, असं वाटतं की काय नाही, पण ॲटलिस्ट 10-12 तास तर दिवसाचे मिनिमम स्टार्टिंगपासून अभ्यास करावा लागतो. आणि शेवट शेवट तर असे विद्यार्थी असतात की 16-17 तास पण क्रॅश कोर्समध्ये अभ्यास होऊन जातो प्रत्येक विद्यार्थ्याचा. आणि एवढी मेहनत घेतल्याशिवाय मार्क पण येत नाहीत. आणि आता ह्यात किती जण आहेत असं की बाबा PCB नीटला जायचं वगैरे असं, तरी
आहेत ते भरपूर होते, म्हणजे दहावीला पण तशी नाही ना, दहावीत पण बॅच चांगली आपली.
ते म्हणजे फुल फॉर्म वगैरे नीटचा काय असं माहिती असं काय म्हणजे स्टार्टिंगला गेल्यावर वाटतं की लय अवघड आहे सगळं, काही जमणार नाही वगैरे वगैरे. पण जसं आपण म्हणजे करत जातो तसं तसं वाटतं की हे पण सोपं आहे, ह्यात काही जास्त अवघड नाही. आणि जेवढं अभ्यास करेल, जेवढं मेहनत करेल तेवढं आपण ते करू शकतो असं. म्हणजे काय काय विद्यार्थी तर लय घेतात की फिजिक्स लय अवघड आहे, फिजिक्स होतच नाही असं लय स्टुडंट सोबत असतंय. पण जे स्टार्टिंगपासून करतं फर्स्ट डे पासून त्याला सगळं सोपं जाऊ शकतं जर क्लिअर म्हणजे केलं क्लिअर सगळं कन्सेप्ट सहित. आमचं सर शेड्यूल असं होतं की सकाळी 6 वाजता आम्ही उठायचो रोज, म्हणजे संध्याकाळी स्टडी असायचे 1 वाजेपर्यंत बसायचो, कधी 12 कधी फिक्स नव्हतं टाईम काय, पण 6 साडेसहाच्या सुमारास उठून 7 वाजता आंघोळ करून आम्ही नाश्ता 7:30ला करायचो. 8ला आमचे लेक्चर असायचे स्टार्टिंगला. 8ला लेक्चर झाले की प्रत्येक लेक्चरनंतर 10 मिनिटाचा ब्रेक असायचा आणि 11 12 1 वाजेपर्यंत सगळे लेक्चर चालायचे. 1 वाजता आम्हाला लंच ब्रेक असायचा, 1 ते 2:30 लंच ब्रेक. त्यानंतर 2:30 ते परत लेक्चर असायचे 5 वाजेपर्यंत. 5 वाजता पूर्ण कॉलेज संपायचं, फुल डे शेड्यूल होतं आमचं तिथं. 5च्या नंतर आता विद्यार्थ्याच्या मनात होतं की अभ्यास करायचा का नाही करायचा, मग आम्ही 5ला हॉस्टेलला वगैरे जायचो, थोडंफार हे करायचो. 5:30 5:45ला एकदा अभ्यासाला बसलं की डायरेक्ट परत जेवायला जायचं 7:30 वाजता. आणि 8 वाजता नाईट स्टडी असायची म्हणजे कॉलेजमध्ये तिथं. आणि 8 ते 11:30 12 म्हणजे 11पर्यंत कंपल्सरी होती. आणि असं विद्यार्थ्याला बसू वाटलं तर असं मग पोरं 2 वाजेपर्यंत बसायचे, कधी पण बसायचे. आणि क्रॅश कोर्सला तर होल नाईट परमिशन होती, म्हणजे रात्रभर तिथं बसायचे पोरं कॉलेजवर जास्त करून तर.
आणि अभ्यासाचं वातावरण म्हणलं तर सेल्फ स्टडीसाठी बेस्ट कॉलेज आहे उक्कडगावचं, पण स्वतः अभ्यास करत असेल विद्यार्थी तर काय तर आहे, नाही तर काय होत नाही, मग असं होतंय.
असा माहीत असावं म्हणून. मी पण तुमच्यासारखाच एक विद्यार्थी होतो ज्यांनी दहावी खूप गाजवली. तर शेवटला थोडा अभ्यास केला, थोडी स्पार्क ढगे सरांमुळे आणि वसंत सरांमुळे भेटली जरा. त्यानंतर थोडा अभ्यास केला, काय माहीत नव्हतं असं नीटचं काय. पहिल्यांदा डिप्लोमाचं ठरलं होतं, सोलापूरच्या डिप्लोमाला इंजिनिअरिंगला टाकलं होतं NTCला. परत घरचे म्हणले नाही आपल्याला नीट करायचं आहे, असं तसं करायचं आहे म्हणल्यावर घेऊ तर घेऊ म्हणलं. आपलं काय एवढं सिरियस नव्हतं, पण तिथे गेल्यावर कळलं असं कॉम्पिटिशन काय असते, पोरांमध्ये राहून अभ्यास करणं काय असते, ही काय असते, म्हणजे कन्सेप्ट काय असते. इथं म्हणजे कन्सेप्ट काय नसते, आपलं कसं असते दहावीचं नुसतं फुल रट्टा मार, हे तुला थेरम दिलाय का नाही, हे पाठ कर, ते एक पाठ कर, झालं तुमचं दहावी क्लिअर होते तिथं. पण अकरावीत गेल्यावर सगळं होल बदलतं तुमचं सगळं सगळं, म्हणजे तुम्हाला फक्त कन्सेप्ट वाईज चालावं लागतं. असं काय नाही की इथंच असं सगळं माहीत असावं म्हणून नियम नाही. तुम्ही फक्त दहावी आणि नववीचा बेसिक बेसिक लय पण नाही, बेसिक नुसता अभ्यास करा, तुमचं होऊन जाईल असं क्लिअर. म्हणजे पुढं तुम्हाला असा खूप त्रास होत नाही. साधं असं बेरीज गुणाकार भागाकार असं जरी लक्षात ठेवलं तुम्ही, किंवा थोड्या कन्सेप्ट जरी लक्षात ठेवल्या, जे काय अकरावीला ढगे सर सांगतील तुम्हाला काय उपयोगाला येईल ते, तेवढं जरी लक्षात ठेवलं तरी तुमचं होऊन जातं. असं काय नाही की पहिल्यापासूनच फ्लो असणं. बरं, आमच्या वेळेस बी अशी पोरं होती की नववीपासून दहावीपासून ज्यांनी केलं होतं, पण त्यांचं शेवटला होत नाही. शेवट हार्डवर्कवर सगळं डिपेंड आहे आपलं, जे करल त्याचं होणार शेवट.
वतीने हार्दिक अभिनंदन करूया आणि त्यांना पुढील वाटचालीस आपल्या क्लासच्या वतीने मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि हा कार्यक्रम ढगे सरांच्या वतीने संपला असे जाहीर.